नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. 12च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आता राजकीय पक्षांच्या बैठकांना वेग आलाय. महापालिका निवडणुका महायुती म्हणून लढवाव्यात असा निर्णय वरिष्ठ नेत्यांचा झाला असला तरी जागा वाटपावरून महायुतीत तणाव आहे. मुंबई भाजप 130 ते 150 जागा लढवण्यावर ठाम आहे, तर शिंदे सेनेलाही 100 ते 125 जागा हव्या आहेत. त्यामुळे महायुतीतील भाजप आणि शिंदे सेनेत मुंबईमध्ये जागांची रस्सीखेच पाहायला मिळते. महायुतीच्या विजयासाठी शिवसेनेनं मुंबईत मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मुंबईतील सर्व 227 प्रभागांमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाची जबाबदारी देण्यासाठी शिवसेनेनं मोहीम राबवली आहे. जबाबदारी वाटप करण्यासाठी शिवसेनेच्या सर्व 227 जागांवरील इच्छुकांच्या मुलाखती रंगशारदा इथं सुरू झाल्यात. शिवसेनेच्या पारड्यात ज्या जागा पडतील त्या ठिकाणी उमेदवारांची निवड याच मुलाखतींच्या माध्यमातून होणार आहे. नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्षा पूनम पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकत Shivsena शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. रिक्त झालेल्या जागेवर आबा पाटील यांना प्रभारी अध्यक्षपद देण्यात आलंय. ऐन निवडणुकीत जिल्हाध्यक्षानेच पक्षप्रवेश केल्यानं निवडणुकीच्या 15 दिवस आधी नवीन जिल्हाध्यक्षांची नेमणूक करण्याची नामुष्की काँग्रेसवर आली आहे. आता आबा पाटील काँग्रेसला उभारी देण्यासाठी कोणती रणनीती आखतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवी मुंबई महापालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीत 45,588 दुबार मतदार असल्याची जाहीर कबुली महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिली आहे. शहरात एकूण 9,48,460 मतदार असून 1048 मतदान केंद्र असणार आहे. यंदा हाऊसिंग सोसायटीमध्ये एकही मतदान केंद्र नसणार आहे. दबाव टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई महापालिकेनंतर आता संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. Shivsena भाजपमध्ये झालेल्या बैठकीत राष्ट्रवादी पक्ष अनुपस्थित होता. आम्हाला बैठकीसाठी निरोप नव्हता, योग्य सन्मान दिला नाही, गरज पडल्यास आम्हाला इतर पर्याय देखील खुले आहेत असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित देशमुख यांनी दिला. छत्रपती संभाजीनगर विधानसभा निवडणुकीतील अनुभव लक्षात घेता मनपा निवडणुकीत बंडखोरी होऊ नये यासाठी सर्वच प्रमुख पक्षांनी शेवटच्या दिवशीच बी फॉर्म देण्याची रणनीती आखली आहे. 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून 30 डिसेंबर अंतिम मुदत आहे. शिवाई कार्यालयात इच्छुकांचे अर्ज स्वीकारण्यात आले असून तब्बल 345 जणांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केलेत. छत्रपती संभाजीनगर विधानसभा निवडणुकीतील अनुभव लक्षात घेता मनपा निवडणुकीत बंडखोरी होऊ नये यासाठी सर्वच प्रमुख पक्षांनी शेवटच्या दिवशीच बी फॉर्म देण्याची रणनीती आखली आहे. 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून 30 डिसेंबर अंतिम मुदत आहे. शिवाई कार्यालयात इच्छुकांचे अर्ज स्वीकारण्यात आले असून तब्बल 345 जणांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केलेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत विभागीय कार्यालयात माजी नगरसेवक आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्षाची संघटनात्मक बांधणी मजबूत करणं, प्रभागनिहाय नियोजन आखणं तसंच जनतेशी थेट संपर्क वाढवण्यावर चर्चा करण्यात आली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. नाशिकच्या मालेगावमध्ये महापालिका निवडणूक जाहीर होताच राजकीय हालचालींना वेग आलाय. भाजपनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेत तयारी सुरू केली असून मंत्री दादा भुसे यांनीही कार्यकर्ता मेळावा घेऊन रणशिंग फुंकलं आहे. माजी आमदार आसिफ शेख यांनी समाजवादी पार्टीसोबत हात मिळवत सेक्युलर फ्रंटची स्थापना केली आहे. तसंच काँग्रेस आणि AIMIM स्वबळावर निवडणूक लढायच्या तयारीत आहेत. Shivsena uddhav thackeray गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील प्रस्तावित आघाडी ऐनवेळी बिघडल्यानं राजकीय वातावरण तापलंय. या बिघाडानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटानं सर्वच्या सर्व 75 जागा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय.
आघाडीत मतभेद उघडकीस आल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं निवडणुकीची तयारी वेगानं सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय मंत्री जयसिंग गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.